नमस्कार. काही वर्षांपूर्वी सगळीकडेच घरी आलेल्या पाहुण्याला आधी गूळ आणि पाणी देण्याची पद्धत होती. सध्या आपण आधी काय विचारतो? चहा घेणार का? तुम्हाला काय वाटतं या दोन्हीपैकी कुठला ऑप्शन जास्त हेल्दी आहे? अर्थात गूळ आणि पाणी. का बरं? कारण गूळ फार गुणकारी आहे. आजच्या व्हिडिओत आपण तेच पाहणार आहोत की गुळाचे नेमके गुण काय आहेत, कोणासाठी गूळ चांगला आहे, कोणता आणि किती प्रमाणात गूळ खायला हवा, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेद आपल्या दैनंदिन जीवनात प्रॅक्टिकली कसा वापरता येईल याविषयीची शास्त्रीय माहिती पाहत असतो. दिवसेंदिवस Arham ayurved चॅनलचा आपला परिवार किंवा कम्युनिटी वेगानं वाढत आहे. खूप स्पीडनं आपण 3 लाख सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण केलाय. सध्या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर मिळून Arham ayurved परिवार जवळजवळ 4 लाखांपेक्षा जास्त लोकांचा आहे. सर्वांना आयुर्वेदाविषयी उत्सुकता आहे आणि आपली शास्त्रीय माहिती आवडते याचीच ही पावती. यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब केलेला आहे ना? कधी कधी काय होतं की माहिती आवडत असते, उपयोगी पण असते, पण चॅनल सबस्क्राईब करायचं मात्र राहून जातं. जर तुमच्याही बाबतीत असं झालं असेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपली नवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला पाहूया गुळाचे गुणधर्म. गूळ तयार होतो ऊसापासून आणि आयुर्वेदामध्ये इक्षू वर्ग नावाचा वेगळा वर्ग तयार केलाय. इक्षू म्हणजे ऊस आणि ऊसापासून तयार होणारे सगळे पदार्थ या प्रकरणात सांगितलेले आहेत. यामध्ये गूळ आहे, काकवी आहे, साखर, खडीसाखर आणि या सगळ्यांचे गुण या वेगळ्या प्रकरणामध्ये वर्णन केलेले आहेत. नेमका ऊस गुणानं कसा असतो हे आधी पाहूया. त्यामध्ये सुद्धा खूप प्रकार आहेत, पण सर्वसाधारणपणे ऊसाचे गुण सांगताना म्हटले इक्षू रक्तपित्तघ्नो बल्य वृष कफप्रदः स्वादुपाकरसो स्निग्ध गुरोवो मूत्रलो हिमहा. म्हणजे ऊस चवीला तर गोडच आहे, गुणानं थंड आहे, स्निग्ध आणि पचायला जड आहे, बलदायक आहे, मूत्रवर्धक म्हणजे मूत्रप्रवृत्ती वाढवणार आहे. मूत्रविकार किंवा उष्णता झालेली असताना किंवा उन्हाळी लागत असेल, लघवीच्या काही तक्रारी असतील, अशा वेळी ऊसाचा रस दिला तर मूत्रप्रवृत्ती साफ होते आणि वाढलेली उष्णता कमी होते. वृष म्हणजे शुक्रवर्धक आहे, श्रमनाशक म्हणजे थकवा कमी करणार आहे. खूप कडाक्याच्या उन्हात छान ताजा ऊसाचा रस पिला की थकवा कसा कमी होतो हा अनुभव आपण सगळ्यांनीच घेतलेला आहे ना. याशिवाय रक्तपित्त, कावीळ, पांडू म्हणजे ॲनिमिया, मूत्रविकार अशा वेगवेगळ्या विकारांमध्ये ऊसाचा रस औषध किंवा उपचार म्हणून सुद्धा आयुर्वेदानं वापरलेला आहे.
ऊस खरं तर एक प्रकारचं गवतच आहे आणि त्याची जी कांडी असते त्याचा रस गोड असतो आणि त्यापासून आपण गूळ, साखर असे पदार्थ तयार करतो. आयुर्वेदामध्ये तर कांतार, श्वेत, कोशकार, तापस, मनोगुप्त असे वेगवेगळे ऊसाचे प्रकार फार विस्तृत सांगितलेले आहेत, त्यांचे गुण सांगितलेले आहेत. जो कोवळा ऊस असतो तो किंचित तुरट असतो, त्यामुळे काय होतं तर कफ वाढतो, मेद वाढतो आणि प्रमेह किंवा मधुमेह होऊ शकतो. जो अर्धपक्व ऊस असतो तो वातनाशक असतो, किंचित तीक्ष्ण असतो आणि पित्त कमी करणारा असतो. आणि पूर्ण तयार झालेला पक्व ऊस आहे तो रक्तपित्तनाशक, पौष्टिक म्हणजे बल वाढवणारा आणि शुक्रवर्धक असतो. ऊसाच्या रसापासून अनेक पदार्थ तयार होतात, ते सगळे वेगवेगळ्या गुणांचे असतात, पण त्यामधले काही गुण मात्र कॉमन असतात. ते कोणकोणते? तर ऊसाच्या सगळ्या पदार्थांमध्ये तर्पण गुण असतो, म्हणजे तृप्ती करणारा, थकवा दूर करणारा. आणि हे सगळे पदार्थ दाह किंवा उष्णता कमी करणारे, रक्त आणि पित्त यांचे दोष कमी करणारे, बलदायक, स्निग्ध, वात कमी करणारे आणि सगळ्या शरीर घटकांचे पोषण करणारे असतात. गुळ म्हणजे काय? तर जेव्हा ऊसाचा रस शिजवला जातो, तो घट्ट होतो, त्याला म्हणतात गुळ. हा गुळ कसा असतो? तर गुडो वृष्यः गुरुस्निग्ध वातघ्नो मूत्रशोधनः न अतिपित्तहरो मेदः कफकृमी बलप्रदः. म्हणजे काय? तर हा शुक्रवर्धक आहे, गुरु म्हणजे पचायला जड आहे, स्निग्ध आहे, वातनाशक आहे. म्हणून पूर्वी जेव्हा प्रवासातून लोक येत असत तेव्हा वाढलेला वात आणि थकवा कमी करण्यासाठी गूळ आणि पाणी दिलं जायचं. शिवाय हा मूत्रविकार कमी करणार आहे, थोड्या प्रमाणात पित्त कमी करणार आहे, पण जर जास्त प्रमाणात खाल्ला तर मेद, कफ आणि कृमी वाढवणारा आहे. नवीन आणि जुन्या गुळामध्ये सुद्धा फरक असतो. काय फरक असतो? तर एक वर्षापेक्षा जो जुना गुळ असतो तो पचायला हलका असतो, त्याला म्हटलंय पथ्यकर. आणि याचं वर्णन करताना एक शब्द वापरलाय अनभिषंदी, म्हणजे काय तर शरीरात ओलसरपणा निर्माण न करणारा, चिकटपणा निर्माण न करणारा. तसंच हा जुना गुळ आहे तो अग्निदीपन, भूक वाढवणारा आहे, पित्तनाशक, वातनाशक आणि रक्तशुद्धी करणारा सुद्धा आहे. पण जो नवा गुळ असतो तो कफवर्धक असतो, जास्त प्रमाणात खाल्ला तर खोकला येतो किंवा कृमी विकार होऊ शकतात. म्हणून नेहमी जुना गुळच वापरायला हवा. आता आधुनिक दृष्ट्या जेव्हा ऊसाचा रस बनतो त्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस ही खनिज किंवा मिनरल्स मोठ्या प्रमाणात असतात. जेव्हा याच ऊसाच्या रसापासून साखर बनते तेव्हा त्यावर खूप केमिकल प्रोसेस होतात. त्या प्रक्रियेमध्ये ही मिनरल्स किंवा ही खनिज जी आहेत ती साखरेमधून नष्ट होतात. पण ऊसाच्या रसापासून गूळ बनवताना जर केमिकल्स वापरले नाहीत तर ही खनिज शिल्लक राहतात, जी शरीराला फार उपयोगी आहेत.
साखरेचा दुष्परिणाम काय आहे तर साखर पचवण्यासाठी शरीराला कॅल्शियम, मॅग्नेशियमचीच आवश्यकता असते. मग जेव्हा आपण साखर खातो तेव्हा आपलं शरीर आपल्या हाडांमधून किंवा शरीरातून जिथे कॅल्शियम आहे तिथून काढून ते साखर पचवण्यासाठी वापरतं. हा धोका गुळाच्या सेवनानं होत नाही, म्हणून साखरेपेक्षा गुळ चांगला. अर्थात मर्यादित प्रमाणात गुळ खाल्ला तर त्याचे खूप फायदे मिळतात. शिवाय वेगवेगळ्या द्रव्यांबरोबर किंवा अनुपान म्हणतात आयुर्वेदामध्ये, त्याबरोबर जर गुळ खाल्ला तर तीनही दोष कमी होतात. त्याचे एक छान वर्णन आयुर्वेदात केलेलं आहे. जर गुळ आल्याबरोबर सेवन केला तर कफनाशक आहे. बाळ हिरडा आणि गुळ सेवन केला तर पित्तनाशक आहे आणि सुंठी बरोबर गुळ खाल्ला तर वातनाशक आहे. अशा प्रकारे वात, पित्त, कफ या तीनही दोषांना कमी करणारा किंवा बॅलन्स करणारा जो गुळ आहे त्याची खूप छान महती आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. आणि याचा फार कल्पक वापर आपल्या संस्कृतीमध्ये केलेला आहे. पहा, आपण सुंठवडा बनवतो केव्हा तर कृष्ण जन्माच्या वेळेस किंवा श्रावणामध्ये प्रसाद म्हणून, म्हणजे जेव्हा पावसाळा असतो, वात वाढलेला असतो तेव्हा सुंठ आणि गूळ हे वातनाशक कॉम्बिनेशन खाल्लं जातं. पूर्वी आलेपाक सुद्धा घरोघरी असायचा किंवा आल्याचा रस आणि गूळ हे कॉम्बिनेशन फारच कॉमन होतं, सगळ्यांना माहिती होतं. खोकला झाला की हे कफ कमी करणारं कॉम्बिनेशन खूप छान रिझल्ट येतं. असे आपले काही पारंपरिक उपाय फार शास्त्रशुद्ध आहेत बरं का, फक्त त्यामागचं सायन्स आपल्याला माहित हवं. असाच आपल्या किचन मधला अगदी रोजच्या वापरातला जो गूळ आहे त्याचे शास्त्रीय गुण आणि उपयोग आज आपण समजून घेतलेत. मला आशा आहे की तुम्हा सगळ्यांना ही माहिती आवडेल आणि उपयोगी सुद्धा पडेल. मग ही माहिती फक्त तुमच्यापर्यंतच ठेवू नका बरं का, अधिकाधिक जणांना शेअर करा, कारण आपल्या चॅनलचा उद्देशच आहे की आयुर्वेदाचं शास्त्रीय ज्ञान अधिकाधिक जणांपर्यंत प्रामाणिकपणे पोहोचवणं हाच. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.